नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली आवकाली एक हजार तीनशे पन्नास क्विंटल, किमान दर दहा हजार शंभर रुपये, कमाल दर बारा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली एकशे पंचेचाळीस क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर वीस हजार पाचशे रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती नांदेड आवकाली सहाशे चौतीस क्विंटल, किमान दर दहा हजार तीनशे रुपये, कमाल दर बारा हजार एकशे पंच्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती रिसोड आवकाली एक हजार तीनशे पन्नास क्विंटल, किमान दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर अकरा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर दहा हजार आठशे रुपये. वसमत आवकाली सातशे चौसष्ट क्विंटल, कमाल दर बारा हजार आठशे पाच रुपये जात आहे. लोकल हळद.